मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी फॅमिली पेन्शनर्स कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जुलै 16, 2025 रोजी जारी करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार या ओळखपत्रांमुळे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी, कायमस्वरूपी ओळखपत्र मिळणार. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवेत असताना ओळखपत्रे दिली जातात आणि सेवानिवृत्त झाल्यावरही त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्रे मिळतात. याच धर्तीवर आता मयत शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही कायमस्वरूपी ओळखपत्रे देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. हे ओळखपत्र त्यांना शासकीय रुग्णालयांमध्ये औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी वापरता येईल. तसेच समाजात त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी हा देखील यामागील एक महत्त्वाचा उद्देश आहे. काही सेवानिवृत्ती वेतनधारक संघटनांनी यासाठी मागणी केली होती, ज्याचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. ओळखपत्र मिळण्याची प्रक्रिया आणि महत्त्वाचे नियम. अर्ज करण्याची पद्धत. कुटुंब निवृत्ती वेतनधारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयातून, डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिस, कुटुंब निवृत्ती वेतन घेत आहेत किंवा ज्यांची प्रक्रिया सुरू आहे, त्या संबंधित कार्यालयाकडून हे ओळखपत्र मिळेल. कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्यानंतर अर्जदाराने लिखित मागणी सादर केल्यावर फोटोसह जोडपत्र अ मधील विहित नमुन्यात हे ओळखपत्र दिले जाईल. 2. नोंदणी. जिल्हा कोषागार कार्यालयाला ओळखपत्र दिल्याची नोंद स्वतंत्र नोंदवहीत रेजिस्टर आणि निवृत्ती वेतनवाहिनी प्रणालीमध्ये पेन्शन मॅनेजमेंट सिस्टम घ्यावी लागेल. 3. बदल करण्याची प्रक्रिया. जर कुटुंब निवृत्ती वेतनधारकाने जिल्हा कोषागार कार्यालय किंवा बँक शाखा बदलण्याची मागणी केली, म्हणजेच दुसऱ्या जिल्ह्यातून निवृत्तीवेतन घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेतले जाईल. नवीन जिल्ह्यात निवृत्तीवेतन सुरू झाल्यावर त्या जिल्हा कोषागार कार्यालयाने लिखित मागणीनुसार नवीन ओळखपत्र द्यावे आणि त्याची नोंदही करावी. 4. सुरक्षा वैशिष्ट्य. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी त्याच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवणे बंधनकारक आहे. 5. खर्च आणि वसुली. बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशनने बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशन ओळखपत्र तयार करण्याच्या खर्चाची प्रतिपूर्ती संबंधित कुटुंब निवृत्ती वेतनधारकांकडून करण्याची विनंती केली आहे. या संदर्भात संचालक, लेखा व कोषागारे, महाराष्ट्र राज्य, Director, Accounts and Treasuries, Maharashtra State सविस्तर कार्यपद्धती विहित करतील आणि संबंधित कोषागार कार्यालयाकडून त्याची रितसर पावती दिली जाईल. ओळखपत्राचा नमुना. जोडपत्र अ. या ओळखपत्रावर खालील माहिती असेल. कोषागार कार्यालयाचे नाव व पत्ता, दूरध्वनी क्रमांक, ईमेल, कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे छायाचित्र, नाव, निवृत्ती वेतन प्रदान आदेश क्रमांक PPO no, मयत निवृत्ती वेतनधारकाचे नाव आणि सेवानिवृत्तीच्या वेळी धारण केलेले पद, मयत निवृत्ती वेतनधारकासोबत नाते, ओळखपत्र क्रमांक, ओळखपत्र धारकाची स्वाक्षरी, ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम व स्वाक्षरी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा जन्मदिनांक, कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्याचा दिनांक, निवासी पत्ता, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक, ईमेल, आधार क्रमांक, मास्क आधार क्रमांक, रक्तगट, विशेष आजार असल्यास.
महत्त्वाच्या सूचना. हे ओळखपत्र अहस्तांतरणीय, नॉन ट्रान्सफरेबल आहे आणि सापडल्यास ते देणाऱ्या कार्यालयाकडे परत करावे. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in ची लिंक या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचा संकेतांक 202507161135107305 असा आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आला आहे. या निर्णयामुळे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांना दैनंदिन जीवनात अनेक ठिकाणी या ओळखपत्राचा उपयोग करता येईल. शासन परिपत्रकात नमूद केल्यानुसार अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. कुटुंब निवृत्ती वेतन ओळखपत्रासाठी अर्ज प्रक्रिया. कुठे अर्ज करायचा? तुम्ही ज्या जिल्हा कोषागार कार्यालयातून, डिस्ट्रिक्ट ट्रेझरी ऑफिस, तुमचे कुटुंब निवृत्तीवेतन, फॅमिली पेन्शन घेत आहात किंवा जिथे तुमचे निवृत्तीवेतन सुरू होण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्या संबंधित कार्यालयात तुम्हाला अर्ज करावा लागेल. 2. कधी अर्ज करायचा? तुमचे कुटुंब निवृत्तीवेतन सुरू झाल्यानंतरच तुम्ही या ओळखपत्रासाठी अर्ज करू शकता. 3. कसा अर्ज करायचा? तुम्हाला कोषागार कार्यालयात लिखित मागणी, रिटन रिक्वेस्ट सादर करावी लागेल. या मागणीसोबत तुम्हाला तुमचा फोटो द्यावा लागेल, कारण ओळखपत्र फोटोसह जोडपत्र अ मधील विहित नमुन्यात दिले जाईल. 4. इतर आवश्यक गोष्टी. तुम्हाला या ओळखपत्रासाठी लागणाऱ्या खर्चाची रक्कम भरणे आवश्यक असेल. बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशनने केलेल्या विनंतीनुसार संबंधित कोषागार कार्यालयाकडून तुम्हाला त्याबद्दलची रितसर पावती दिली जाईल. या खर्चाची नेमकी रक्कम आणि भरण्याची सविस्तर कार्यपद्धती संचालक, लेखा व कोषागारे, महाराष्ट्र राज्य हे विहित करतील. अर्ज केल्यानंतर कोषागार कार्यालय तुमच्या अर्जाची नोंद स्वतंत्र नोंदवहीत, रजिस्टर घेईल आणि तुमच्या निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्येही, पेन्शन मॅनेजमेंट सिस्टम, त्याची नोंद करेल. टीप: तुम्ही तुमचे जिल्हा कोषागार कार्यालय किंवा बँक शाखा बदलल्यास तुम्हाला जुने ओळखपत्र परत करावे लागेल आणि नवीन कोषागार कार्यालयात पुन्हा लिखित मागणी करून नवीन ओळखपत्र मिळवावे लागेल. या माहितीमुळे तुम्हाला अर्ज प्रक्रिया स्पष्ट झाली असेल अशी आशा आहे. होय, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची ही पद्धत निश्चितच खूप चांगली आणि फायदेशीर आहे. याचे काही प्रमुख फायदे खालीलप्रमाणे आहेत. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ओळखपत्राचे फायदे. सन्मानाची वागणूक. या ओळखपत्रामुळे कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना समाजात एक सन्मानाची ओळख मिळेल. शासनाच्या अधिकृत ओळखपत्राने त्यांची एक विशिष्ट ओळख निर्माण होईल. सार्वजनिक सेवांमध्ये सुलभता. शासकीय रुग्णालयांतील औषधोपचार. या ओळखपत्रामुळे शासकीय रुग्णालयांमध्ये औषधोपचार घेताना त्यांना आपली ओळख सिद्ध करणे सोपे होईल आणि यामुळे त्यांना योग्य आरोग्य सुविधा मिळण्यास मदत होईल. ज्येष्ठ नागरिक सवलती. रेल्वे, बँक किंवा इतर ठिकाणी ज्येष्ठ नागरिक म्हणून मिळणाऱ्या सवलतींचा लाभ घेण्यासाठी हे ओळखपत्र अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यांना प्रत्येक वेळी आपली निवृत्तीवेतन सुरू असल्याची कागदपत्रे दाखवावी लागणार नाहीत. प्रशासकीय कामात सुलभता. कोषागार कार्यालय किंवा बँकेतील इतर कामांसाठीही हे ओळखपत्र उपयुक्त ठरू शकते, ज्यामुळे प्रशासकीय प्रक्रिया अधिक सोपी होईल. सुरक्षितता आणि विश्वासार्हता. अधिकृत ओळखपत्र असल्यामुळे ते अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह असते, ज्यामुळे फसवणूक किंवा गैरवापर होण्याची शक्यता कमी होते. मागणीची पूर्तता. अनेक वर्षांपासून सेवानिवृत्ती वेतनधारक संघटना आणि संस्थांकडून ही मागणी केली जात होती, जी आता पूर्ण होत असल्यामुळे ते समाधानी असतील. एकंदरीत हे ओळखपत्र कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना केवळ प्रशासकीय सोयी पुरवत नाही, तर त्यांना सामाजिक प्रतिष्ठा आणि सुरक्षितता देखील प्रदान करते. यामुळे त्यांचे जीवनमान निश्चितच सुधारेल. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबतचा GR आला. आनंदाची बातमी. व्हिडिओ पूर्ण पहा. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबतचा GR आला. आनंदाची बातमी. व्हिडिओ पूर्ण पहा.